विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. इयत्ता नववी इंग्रजीमधील फॉल ऑफ ट्रॉय याचा पार्ट 2 या पाठाचा इंग्लिश वर्कशॉप आज आपण सोडवणार आहोत. या पाठामध्ये पार्ट वनच्या पुढची कथा कंटिन्यू करण्यात आलेली आहे. तर हा वर्कशॉप आपण सोडवूया. यातील पहिला प्रश्न आहे, Find and write the Greek and Trojan names used in the story part one and two. Part one आणि पार्ट टूमध्ये ग्रीक व ट्रोजन जी नेम्स आलेली आहेत, नावं आलेली आहेत या स्टोरीजमध्ये, पार्ट वन आणि पार्ट टूमध्ये त्यांची नावं आपल्याला इथे लिहायची आहेत. तर इथे पहिल्यांदा आपण ग्रीक नेम्स पाहूया. मेनेलस, हेलेन, ॲकेलेस, ओडिसस, ॲगॅमेमनॉन आणि ॲफ्रोडाईट ही गॉडेस आहे, म्हणजे देवी आहे. अशा पद्धतीने ही सर्व ग्रीक नेम्स आलेली आहेत. आणि ट्रोजन नेम्स पाहूया. पॅरिस, हेक्टर आणि किंग प्रियम ही नावं ट्रोजन नेम्स आलेली आहेत. अशा पद्धतीने पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण इथे लिहिलेलं आहे. दुसरा प्रश्न पाहूया. List all the words related to war from both parts of the story. स्टोरीच्या दोन्ही भागांमधून युद्धाशी संबंधित जे काही शब्द आलेले आहेत ते इथे लिहायचे आहेत. इथे भरपूर शब्द आलेले आहेत, कारण पूर्ण पाठ हा युद्धावरच अवलंबून आहे, त्यामुळे बरेचसे शब्द आहेत. Enemy, attack, fortress, ships, protect, defend, brave soldiers, heroes, kings, countries, revenge, siege, fighting, battles, killing, arrows, victory, engineer, peace, disaster, terror, depth आणि कॉन्करर्स. अशा पद्धतीने हे शब्द वॉरशी संबंधित आहे. सर्व शब्द युद्धाशी संबंधित आहेत. त्यांची यादीच आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. प्रश्न तिसरा आहे, Note the following constructions carefully and then use them to express your ideas. इथे खाली आपल्याला काही शब्दरचना दिलेल्या आहेत आणि त्या शब्दरचना, वाक्यरचना व्यवस्थित पाहायच्या आहेत आणि आपल्या कल्पना इथे व्यक्त करायच्या आहेत. त्यातली ए आहे, A horse big enough to hold men inside it. असा एक घोडा, तो एवढा मोठा आहे की त्याच्या आतमध्ये माणसे बसू शकतात. आता आपल्याला इथे बिग इनफ ही जे कन्स्ट्रक्शन आहे, ही जी रचना आहे, अशाच तऱ्हेची रचना करून आपली आयडिया इथे व्यक्त करायची आहे. तर आपण पाहूया. A stick long enough to fell mangoes from the tree. म्हणजे एक एवढी लांब काठी की जिच्या आधारे आपण आंब्याच्या झाडावरून आंबे पाडू शकतो. तर वरच्या दिलेल्या वाक्याप्रमाणेच ही वाक्यरचना आहे. पुढचं आहे, The Greeks were tired of the long war. ग्रीकांना लांबलचक युद्धाचा कंटाळा आलेला होता. तर असंच वाक्य आपल्याला बनवायचं आहे. We are tired of the tedious work. आपल्याला जे भरपूर काम दिलेलं आहे त्याचा कंटाळा आपल्याला आलेला आहे. अशा प्रकारे इथे बनवलेलं आहे. पुढे सी आहे, They are afraid of the long voyage home too.
त्यांना लांबवरच्या प्रवासाचा कंटाळा आलेला होता. They are afraid of the impending storm. येणाऱ्या स्ट्रॉमची त्यांना भीती वाटत होती. इथे अफ्रेड ऑफ लॉंग वॉयेज होतं, लांबच्या प्रवासाची त्यांना भीती वाटत होती आणि इथे आपण वाक्य बनवलं आहे, they are afraid of the impending storm. येणाऱ्या वादळाची त्यांना भीती वाटत होती. पुढे डी आहे, They made it too big to go inside your city. त्यांनी ते एवढं मोठं बनवलं की ते तुमच्या शहरामध्ये जाऊ शकत नाही. याच्यावर आधारित आपल्याला वाक्य बनवायचं आहे. They bought a cupboard that was too big to go inside our house. त्यांनी एवढं मोठं कपाट आणलं, ते इतकं मोठं होतं की आमच्या घरामध्ये ते जाऊ शकत नव्हतं. अशा पद्धतीने दिलेल्या वाक्याला अनुसरून आपण इथे वाक्य बनवलेलं आहे. पुढील वाक्य आहे, They were so excited that they paid no attention to his words. ते इतके उत्साहित झाले होते की त्यांनी त्याच्या शब्दांकडे अजिबात लक्ष दिलं नाही. आता इथे सो एक्सायटेड that हे वापरून आपण वाक्य बनवणार आहोत. We were so excited that we could not think of anything except our picnic. आम्ही इतके उत्साहित झालो होतो की आम्हाला आमच्या पिकनिकशिवाय इतर कशाचाही विचार येत नव्हता. अशा पद्धतीने सो एक्सायटेड that आपण या ठिकाणी वापरून वाक्य बनवलेलं आहे. पुढे प्रश्न चौथा आहे, Put the following events in the order in which they took place. Number them accordingly. आपल्याला काही घटनाक्रम खाली दिलेला आहे, काही घटना दिलेल्या आहेत आणि ज्या क्रमाने या घटना गोष्टीमध्ये घडलेल्या आहेत त्याचा योग्य क्रम आपल्याला लावायचा आहे आणि तसे नंबर्स त्यांना द्यायचे आहेत. आपल्याला ए पासून इथे खाली एलपर्यंत आपल्या घटना दिलेल्या आहेत आणि या सर्व घटनांचा आपल्याला योग्य क्रम लावायचा आहे. इथे दिलेली वाक्य आपण पहिल्यांदा वाचून घेऊया. The Trojans found a Greek man under the big wooden horse. पुढचं वाक्य आहे, They broke down part of the horse and brought the horse in. पुढे आहे, The cunning Odysseus thought of a plan. पुढे, The Greeks burnt their tents and sailed away. पुढे, Troy was burned out. त्यानंतर, The Greeks built a big wooden horse. The great heroes hide inside the horse. The priest warned the Trojans not to break the wall. The Trojans were happy to see the Greek ships go. The Trojans slept soundly. The Greeks came out of the horse and opened the gates. आणि लास्ट आहे, The Greek army entered the city. आता इथे आपल्याला घटनाक्रमानुसार ही वाक्य लावायची आहेत. ही सगळी वाक्य वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल, The cunning Odysseus thought of a plan.
ओडिसिसने प्लॅनची कल्पना केली हे पहिलं वाक्य येईल. त्यानंतर दुसरं वाक्य येईल, The Greek built a big wooden horse. ग्रीकांनी एक लाकडी मोठा असा घोडा बनवला, हे दुसरं वाक्य येईल. त्यानंतर The great heroes hide inside the horse. ग्रीकांचे जे ग्रेट हिरोज होते, मोठे लढवय्ये होते, ते त्या हॉर्सच्या आतमध्ये, घोड्याच्या आतमध्ये लपून राहिले. हे तिसरं वाक्य येईल, तिसरी घटना येईल. त्यानंतर The Greeks burnt their tents and sailed away. Greek लोकांनी त्यांचे तंबू जाळले आणि ते निघून गेले समुद्रमार्गे. ही यानंतरची चौथी घटना होती. यानंतर आपल्याला पाचवी घटना पाहावी लागेल. पाचवी घटना आहे, The Trojans were happy to see the Greeks ships go. ग्रीकांच्या ships जाताना पाहून ट्रोजन्स यांना आनंद झाला. ही पाचवी घटना घडली. आता ह्या आनंदाच्या नंतर सहावी घटना होती, The Trojans found a Greek man under the big wooden horse. तो जो लाकडी मोठा घोडा होता त्याच्या खाली एक ग्रीक माणूस आहे असं त्यांना ट्रोजन्सला दिसलं. ही सहावी घटना होती. याच्यानंतर सातवी घटना होईल, The priest warned the Trojans not to break the wall. ते प्रिस्ट होते, धर्मगुरू, त्यांनी ट्रोजन्सला चेतावणी दिली की तुम्ही भिंत तोडू नका. ही सातवी घटना होती. पुढे आठवी घटना आहे, They break down the part of the wall and brought the horse in. त्यांनी भिंतीचा काही भाग तोडला आणि घोड्याला आतमध्ये आणलं. ही आठवी घटना आहे. यानंतर नववी घटना घडली, The Trojans slept soundly. आता घोडा आत आणल्यानंतर जे ट्रोजन्स होते ते अतिशय शांतपणे झोपून गेले. ही नववी घटना घडली. त्यानंतर दहावी घटना होती, The Greeks came out of the horse and opened the gate. Greek जे होते ते घोड्यामध्ये लपलेले होते, ते बाहेर आले आणि त्यांनी गेट्स उघडली. ही दहावी घटना घडली. आणि 11वी घटना होती, The Greek army entered the city. Greek army जी होती ती पुन्हा परत आली आणि उघडलेल्या गेट्समधून त्यांनी सिटीमध्ये एंट्री घेतली. ट्रॉय या शहराच्या आतमध्ये ते आले. आणि शेवटी 12वी घटना जी होती शेवटची, Troy was burned down. पूर्ण ट्रॉय हे जाळून टाकण्यात आलं, उद्ध्वस्त करण्यात आलं. ही 12वी घटना होती. अशा पद्धतीने या गोष्टीमध्ये ज्या घटना घडत गेल्या त्या क्रमाने आपण इथे घटना लावून त्यांना योग्य तो क्रमांक त्यांच्या वाक्याच्या समोर दिलेला आहे. इथे आपला हा प्रश्न पूर्ण झालेला आहे. यानंतर पुढचा प्रश्न रायटिंग स्किलवर आहे. क्वेश्चन नंबर 5 आहे, फॉर्म पेअर्स, जोडीमध्ये काम करा. Imagine you are a pair of Trojans and you have come to know about Odysseus plan. तुम्ही ट्रोजन यांच्यापैकी एक जोडी आहात, म्हणजे ट्रोजन नागरिक आहात, सैनिक आहात आणि तुम्हाला ओडिसिसचा जो प्लॅन होता तो प्लॅन तुम्हाला कळाला आहे. Make a counter plan to defeat the Greeks. आणि या प्लॅनच्या विरोधात तुम्ही एक प्लॅन तयार करा, प्रति प्लॅन तयार करा.
किंवा प्रतियोजना तयार करा ज्याच्याद्वारे तुम्ही ग्रीकांना हरवाल. Write down your plan as you would explain it to your fellow Trojans. आणि तुमचा प्लॅन अशा प्रकारे लिहून काढा की तुम्ही तुमचे जे सोबती आहेत ट्रोजन्स, इतर ट्रोजन्स आहेत, त्यांना तुम्ही समजावून सांगत आहात अशा पद्धतीने तो प्लॅन इथे आपल्याला लिहून काढायचा आहे. इथे आपण आपल्या मताने उत्तर देऊ शकतो. आपल्याला घोड्यामध्ये ग्रीक सैन्य किंवा ग्रीक सैन्यातील काही महत्त्वाचे लढवय्ये आतमध्ये लपून येणार आहेत हे कळालेलं आहे, तर आपण कशा प्रकारे हा प्लॅन त्यांच्यावर उलटवू शकतो आणि ग्रीकांना हरवू शकतो ते आपल्याला इथे समजावून सांगायचं आहे. तर while observing the large wooden horse, I heard some movements inside it. आता आपल्याला हा प्लॅन कसा कळाला ते सुरुवातीला लिहिणं गरजेचं आहे. त्यामुळे जेव्हा मोठ्या लाकडी घोड्याला मी बघत होतो तेव्हा आतमध्ये काहीतरी हालचाल आहे असं मला जाणवलं. फ्रेंड्स, आपण आपल्या ट्रोजन्सला माहिती सांगत आहोत, आपल्या मित्रांना माहिती सांगत आहोत. अशा प्रकारे याचं लेखन करायचं आहे, त्यामुळे आपण इथे संवादाच्या स्वरूपात लिहित आहोत. फ्रेंड्स, मित्रांनो, I am sure it is some trick to attack our city at night. मला खात्री आहे की आपल्या शहरावर रात्री हल्ला करण्यासाठी ही काहीतरी युक्ती केलेली आहे. Their great heroes must be inside the horse. त्यांचे काही शूर लढवय्ये हे या घोड्याच्या आतमध्ये नक्कीच असले पाहिजेत. They have not sailed away. ते दूरवर निघून गेलेले नाही समुद्रमार्गे. They must be somewhere near and will return only when they will get the signal from the Greeks in the horse. जे ग्रीक सैन्य आहे ते दूरवर गेलेलं नाही, ते कुठंतरी लपून बसलेलं आहे आणि या ग्रीक योद्ध्यांचा जे आपल्या इथे हॉर्समध्ये लपलेले आहेत त्यांचा सिग्नल मिळताच, त्यांचा संकेत मिळताच ते सर्व सैन्य ग्रीकांचं परत येईल अशी आपण आपल्या मित्रांना माहिती देत आहोत. पुढे, friends, they will not get the signals from them. Look, we shall get bundles of ropes and tie the ropes tightly around the whole of the horse. त्यांना सिग्नल आपल्याला मिळू द्यायचा नाही यासाठी आपण काय करूया, तर एक लांबलचक दोर आणूया आणि त्या दोराने या घोड्याच्या भोवती वेढे घालूया. हा घोडा पूर्णपणे टाईटली बांधून टाकूया. So that no one would be able to come out and give signals. म्हणजे या घोड्यातून कुणीही बाहेर येणार नाही लाकडी घोड्यातून आणि कोणत्याही प्रकारचा सिग्नल, कोणत्याही प्रकारचा संकेत ते त्यांच्या सैन्याला देऊ शकणार नाही. That Greek man also is in my custody. आणि जो ग्रीक मॅन एक त्यांनी बाहेर ठेवलेला होता तो सुद्धा आपण त्याला पकडलेला आहे. We shall arrange heavy barricades to close our wall gates. आणि आपल्या जे गेट्स आहेत त्या ठिकाणी आपण मोठमोठे अडथळे लावून ठेवूया, म्हणजे ते गेट्स ओलांडता येणार नाहीत. We shall take this opportunity to lift their siege. आणि या संधीतून आपण त्यांचा वेढा पूर्ण उठवून लावूया आणि या सैनिकांना पण, ग्रीक सैनिकांना आपण इथून पळवून लावूया. We shall hold these heroes in the horse to ransom in order to force them to lift the siege. आपल्याला जे आता ग्रीक योद्धे या घोड्यामध्ये आयतेच सापडलेले आहेत त्यांना आपण बंदी बनवून त्यांच्या बदल्यामध्ये ग्रीकांचा वेढा उठवण्यास आपण सांगूया. Surrender and leave our shore. आणि त्यांना आपल्याला शरण येऊन आपला किनारा सोडून जायला सांगूया. Let's come together and implement this plan immediately. आपण सगळे एकत्र येऊया आणि ही जी नवी योजना आहे ती पूर्ण करूया. अशा पद्धतीने आपल्याला जर ग्रीकांचा प्लॅन कळाला, ग्रीकांची योजना आपल्याला जर कळाली, तर आपण आपल्या इतर ट्रोजन मित्रांना कशा प्रकारे सांगू याचं लेखन आपण इथे केलेलं आहे. इथे आपल्या मताने आपण आणखी यामध्ये वेगळा प्लॅनसुद्धा बनवू शकतो. इथे आपल्याला मुक्तोत्तरी प्रश्न आहे. आपला जो काही प्रतिप्लॅन असेल तो आपण इथे व्यवस्थितपणे मांडू शकतो. पुढे लँग्वेज स्टडीचा भाग आलेला आहे. क्वेश्चन 6A आहे, Refer to the language study pages and read the following entries. Word, phrase, clause आणि सेंटेन्स. या ठिकाणी वर्ड म्हणजे शब्द आहे, फ्रेज म्हणजे शब्दसमूह आहे, क्लॉज म्हणजे उपवाक्य आणि सेंटेन्स म्हणजे वाक्य. या संदर्भात आता आपल्याला थोडा अभ्यास करायचा आहे. सुरुवातीला पाहूया अ फ्रेज म्हणजे शब्दसमूह किंवा त्याला शब्दबंध असंही आपण म्हणतो. A phrase is a meaningful group of words. काही शब्द एकत्र येऊन एक अर्थपूर्ण समूह तयार करतात, तेव्हा त्याला आपण शब्दसमूह म्हणजेच फ्रेज म्हणतो. एकत्रित त्या शब्दांचा एक काहीतरी अर्थ तयार झालेला असतो. Read the following phrases. इथे काही नमुने दिलेले आहेत. The wise Odysseus. आता ओडिसिसनी लाकडी घोड्याचा प्लॅन बनवला होता, त्यामुळे the wise Odysseus असा हा शब्दसमूह आहे. याच्यातून ओडिसिस हा हुशार होता असा उल्लेख इथे होतो. A great horse of wood, लाकडाचा एक मोठा प्रचंड घोडा अशा अर्थाने हा शब्दसमूह आहे. A skillful engineer, the greatest heroes, the secret of opening and shutting the entrance, on the seashore outside the walls, in the darkness, watching for the return of the fleet, part of their strong wall. अशा प्रकारे वेगवेगळे इथे शब्दसमूह आहेत आणि या शब्दसमूहांमधून एक निश्चित असा अर्थ तयार होतो. तर या सर्व फ्रेजेस आपण पाहिलेले आहेत. इथे आपल्याला एक प्रश्न दिलेला आहे, Write three phrases on your own. आपण स्वतः तीन फ्रेजेस तयार करून इथे लिहायचे आहेत. ते आपण लिहिलेले आहेत. Delicate leaves of the tree, झाडावरील नाजूकशी पाने असा हा शब्दसमूह आहे. The deep waters of the ocean, महासागरातील खोल पाणी. The only daughter of the king, राजाची एकुलती एक मुलगी. अशा पद्धतीने आपण इथे तीन फ्रेजेस लिहिलेले आहेत. आता पुढे आहे अ सेंटेन्स म्हणजे वाक्य. याच्याविषयी माहिती पाहूया. All the above phrases are part of sentences. वरती जे आपण फ्रेजेस पाहिले, शब्दसमूह पाहिले, ते वाक्याचा एक भाग होत्या. They do not form a complete sentence by themselves. ह्या ज्या फ्रेजेस आहेत, या फ्रेजेसमधून संपूर्ण वाक्य तयार होत नाही, ह्या फक्त वाक्याचा भाग असतात. A sentence express a complete idea.
वाक्य जे असतं ते कधीही पूर्ण कल्पना, अर्थपूर्ण असं काहीतरी ते कल्पना व्यक्त करत असतं. म्हणजेच वाक्य हे कायम अर्थपूर्ण असतं. You know that it has a subject and predicate. A sentence has at least one finite verb in it. या वाक्यामध्ये कर्ता असतो, कर्म असतो, त्याचप्रमाणे एक अर्थपूर्ण असं व्हर्ब म्हणजेच क्रियापदसुद्धा असतं आणि वाक्यामधून निश्चित असा आपल्याला काहीतरी अर्थ कळत असतो. आता इथे फ्रेज आहे the only daughter of the king, राजाची एकुलती एक मुलगी. हा शब्दसमूह झाला, पण याच्यातून कोणताही अर्थबोध होत नाही. त्या मुलीविषयी आपल्याला पुढची माहिती काहीच कळत नाही, त्यामुळे याला पूर्ण वाक्य आपण म्हणू शकत नाही. पूर्ण वाक्यामध्ये मात्र आपल्याला संपूर्ण अर्थबोध काहीतरी होत असतो, त्यातून अर्थ समजत असतो. Read the following examples. इथे आपल्याला काही वाक्यांची उदाहरणं दिलेली आहेत. The tents had been burnt. तंबू जाळले गेलेले होते. या ठिकाणी संपूर्ण वाक्याचा काहीतरी अर्थ निघत आहे, त्यातून आपल्याला समजत आहे की तंबू जे होते ते जाळले गेलेले होते. The shore was deserted. किनारा मोकळा करण्यात आला होता. The Greek ships had all gone. Greek ships सगळ्या गेलेल्या होत्या. अशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी क्रियापद आलेलं आहे, कर्ता आलेला आहे, कर्म आलेला आहे आणि आपल्याला वाक्यातून पूर्ण अर्थ समजत आहे. अशा प्रकारे अशा शब्दांचा समूह की ज्याच्यातून काहीतरी आपल्याला अर्थ कळतो त्याला आपण सेंटेन्स असं म्हणतो. पुढे पाहूया. पुढे write three sentences using your own idea. आता आपल्या कल्पनेनुसार आपल्याला इथे तीन वाक्य लिहायचे आहेत. आपण लिहिलेले आहेत. The boy ate the mangoes greedily. मुलाने आधाशीपणे आंबे खाल्ले. They are going on a trip. ते सहलीला जात आहेत किंवा फिरायला जात आहेत. We found a snake under a tree. झाडाखाली आम्हाला साप दिसला. अशा पद्धतीने ही तीन वाक्य आपण इथे बनवून लिहिलेली आहेत. आता यानंतर आपल्याला क्लॉजेस म्हणजे उपवाक्य याविषयी माहिती घ्यायची आहे. When we read the story of The Fall of Troy, see that here many sentences express two or more complete ideas linked together. For example, आता आपल्याला जेव्हा आपण ही स्टोरी वाचतो तेव्हा आपल्याला असं बऱ्याचदा दिसतं की दोन वाक्य एकत्र येऊन एक काहीतरी अर्थपूर्ण अशी कल्पना तयार करतात आणि त्या दोन वाक्यांना लिंक केलेलं असतं, जोडलेलं असतं. इथे उदाहरण पाहूया. For example, when the Trojans dragged him out, the man pretended to be very frightened of them. जेव्हा ट्रोजन्सने त्याला बाहेर खेचून काढलं तेव्हा त्या माणसाने असं नाटक केलं की तो घाबरलेला होता. इथे आता जेव्हा तेव्हा हे जोडून दोन वाक्य इथे जोडली गेलेली आहेत. त्याचप्रमाणे they wanted also to kill me and offer me as a sacrifice to the sea god, but I escaped and hid from them. मला त्यांनी पकडून मला त्यांना मारायचं होतं समुद्राच्या देवतेला बलिदान म्हणून, परंतु मी तिथून सुटलो आणि त्यांच्यापासून लपून राहिलो. अशा प्रकारे इथे सुद्धा वाक्य जोडलेलं आहे. In the darkness the fleet sailed back and the leading ship, which was Agamemnon's, bore a red light high on its mast. अंधारामध्ये सगळी जहाजं निघून गेली आणि जे सर्वात पुढचं जहाज होतं, सर्वात पुढचं जे शिप होतं, ते Agamemnon's bore red light high on its mast, त्याच्या शिपवर मात्र लाल असा दिवा उंच उभारलेला होता. All these sentences consist of clauses. आता ही सगळी जी वाक्य आहेत याच्यामध्ये उपवाक्य जोडली गेलेली आहेत, त्यामुळे या सर्व सेंटेन्सेसमध्ये, वाक्यांमध्ये उपवाक्य आहेत. क्लॉजेस म्हणजे उपवाक्य. A clause has a subject and a verb. क्लॉजमध्ये म्हणजे उपवाक्यामध्ये कर्ता आणि क्रियापद असतं. Some clauses can stand by themselves as a complete sentence. आणि काही उपवाक्य असे असतात की फक्त ते उपवाक्य घेतलं तरी ते स्वतः एक पूर्ण वाक्य असतं. याचं उदाहरण आता इथे पाहूया आपण. The man pretended to be frightened of them. आता इथे the man pretended to be frightened of them हा जो आहे हे एक उपवाक्य आहे. वरती आपण इथे पाहिलं या ठिकाणी पहिल्या ठिकाणी when the Trojans dragged him out, the man pretended to be very frightened of them. इथे व्हेनपासून देमपर्यंत एकच वाक्य आहे, त्याच्यामध्ये इथपर्यंत एक उपवाक्य आहे आणि इथून इथपर्यंत दुसरं उपवाक्य आहे. दोन क्लॉज आहेत, परंतु यातील जो हा क्लॉज आहे the man pretended to be very frightened of them, हे स्वतंत्रपणे वाक्य म्हणून सुद्धा आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीने इथे उपवाक्य स्वतः वाक्यसुद्धा होऊ शकतं. त्याचं उदाहरण इथे दिलेलं आहे. But some clauses do not make complete sense by themselves. परंतु सर्वांच्या बाबतीत असं होत नाही. काही उपवाक्य असे असतात की त्यांना जोडवाक्याची गरजच असते, अन्यथा त्यांच्यामधून काहीही अर्थ निघत नाही. त्याचं उदाहरण पाहूया. When the Trojans dragged him out. आता याच वाक्यामध्ये when the Trojans dragged him out, जेव्हा ट्रोजन्सने त्याला बाहेर खेचून काढलं, हे एवढं उपवाक्य आपण घेतलेलं आहे. याच्यातून आपल्याला कोणताही अर्थबोध होत नाही. जेव्हा ट्रोजन्सने त्याला बाहेर खेचून काढलं त्यानंतर काय झालं किंवा तेव्हा काय झालं हे पुढं न आल्यामुळं ह्या उपवाक्याचा स्वतंत्रपणे काहीही अर्थ लागत नाही. जसं आपण पूर्वी याच्या अगोदरच्या उदाहरणामध्ये असं उपवाक्य बघितलं की ते उपवाक्य फक्त लिहिलं तरी ते स्वतंत्रपणे वाक्य म्हणता येत होतं, परंतु हे उपवाक्य मात्र स्वतंत्रपणे वाक्य म्हणता येत नाही, कारण याच्यातून आपल्याला अर्थबोध व्यवस्थितपणे होत नाही आहे.
It is only when we read the entire sentence that we understand what is being said. अशावेळी याचं पूर्ण वाक्य वाचल्याशिवाय काय म्हटलं आहे आपल्याला समजत नाही. Thus we have seen that a clause is part of a sentence and there are two types of clauses. अशा प्रकारे आपण पाहिलं की क्लॉज म्हणजे उपवाक्य हे वाक्याचा भाग असतं आणि क्लॉजेसचे दोन प्रकार आहेत, मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेट ऑर डिपेंडंट क्लॉज. आता मेन क्लॉज म्हणजे काय? It can stand by itself. वाक्यातल्या उपवाक्याचा असा भाग की जे स्वतः एक वाक्य असतं. आणि सबऑर्डिनेट ऑर डिपेंडंट क्लॉज म्हणजे काय? तर it depends on the main clause and is incomplete without it. वाक्यातल्या उपवाक्याचा असा भाग की त्याला दुसऱ्या अर्ध्या वाक्याची गरज असते, तरच त्याच्यातून काहीतरी अर्थ लागू शकतो, नाहीतर ते इनकम्प्लीट असतं. अशा प्रकारे मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेट किंवा डिपेंडंट क्लॉज असे क्लॉजचे दोन प्रकार आहेत. पुढे पाहूया. Note that a sentence can have two or more main clauses, main clause and one or more dependent clauses, but we cannot have a sentence without a main clause. आता वाक्यामध्ये मेन क्लॉज हा असतोच असतो, त्याच्या जोडीला कधी कधी एक किंवा दोन मेन क्लॉज असू शकतात किंवा main clause and one more dependent clause असं असू शकतं. एक किंवा अधिक डिपेंडंट क्लॉजसुद्धा असू शकतात. म्हणजे एक मेन क्लॉज आणि एक किंवा अधिक डिपेंडंट क्लॉज असतात. आणि कधीकधी we can have two or more main clauses. कधीकधी दोन किंवा त्यापेक्षा जास्त मेन क्लॉजेससुद्धा वाक्यामध्ये असू शकतात. परंतु आपल्याला कोणत्याही वाक्यामध्ये मेन क्लॉज हा असतोच असतो, त्याशिवाय ते वाक्य होऊ शकत नाही. अशा पद्धतीने मेन क्लॉज आणि इतर क्लॉजेस यांची संख्या वाक्यामध्ये कशा प्रकारे असू शकते याची माहिती इथे आलेली आहे. पुन्हा एकदा समजून घ्या. वाक्यामध्ये we can have two or more main clauses. आपण दोन किंवा अधिक मेन क्लॉजेस वाक्यामध्ये असू शकतात, उपवाक्य असू शकतात किंवा main clause and one or more dependent clauses. Main clause एक आणि डिपेंडंट क्लॉज जे आहेत ते एक किंवा अधिक असंही वाक्याची रचना असू शकते, परंतु त्या वाक्यामध्ये मेन क्लॉज मात्र असावाच लागतो. पुढे, identify one example of a main clause and one example of a dependent clause from page 74. आता इथं पेज 74 जे आहे आपल्या पाठाचं, त्याच्यामध्ये आपल्याला मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेट क्लॉज किंवा डिपेंडंट क्लॉज यांचं उदाहरण तिथून शोधून लिहायचं आहे. आपण एक उदाहरण लिहिलेलं आहे. The Trojans fought as well as they could, but it was all in vain. आता इथे the Trojans fought as well as they could हा मेन क्लॉज आहे, but it was all in vain हा सबऑर्डिनेट क्लॉज आहे. अशा पद्धतीने आपण पेज 74वरील हे उदाहरण इथे शोधून लिहिलेलं आहे. तर इथे आपण लँग्वेज स्टडीमध्ये फ्रेजेस, सेंटेन्सेस, क्लॉजेस याविषयी माहिती पाहिलेली आहे आणि त्याच्या अगोदर इंग्लिश वर्कशॉपमध्ये आपल्या पाठावर आधारित असलेले सर्व प्रश्नसुद्धा इथे सोडवलेले आहेत. या प्रश्नांचं व्यवस्थित वाचन करा, उत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि अशाच प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.